Karad दक्षिणच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप झालाय. स्वर्गीय विलासकाका उंडाळकर यांचे सुपुत्र आणि काँग्रेसचे नेते उदयसिंह उंडाळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. उदयसिंह उंडाळकर यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे karad दक्षिणेतील काँग्रेसची ताकद निम्म्यावर आली, तर अजितदादांना मात्र दहा हत्तींचं बळ मिळालं. मात्र फोडाफोडीच्या या राजकारणात धोक्याची घंटा आहे ती भाजप नेते आणि विद्यमान आमदार अतुल भोसले यांच्यासाठी. आता त्यासाठी उदयसिंह उंडाळकर यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामागे दडलंय तरी काय? karad दक्षिणच्या राजकारणात उदयसिंह उंडाळकर यांची ताकद नेमकी किती आणि उंडाळकर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्यावर karad दक्षिणच्या राजकारणाची समीकरणं कशी बदलणार आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं बघितलं तर karad दक्षिण हा काँग्रेसचा बालेकिल्ला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत karadमध्ये पहिल्यांदाच भाजपचं कमळ फुललं असलं तरी देश स्वतंत्र झाल्यापासून या ठिकाणी फक्त काँग्रेसचा झेंडा फडकला हा इतिहास आहे. उदयसिंह उंडाळकर यांचे वडील विलासकाका उंडाळकर यांनी काँग्रेसच्या चिन्हावर सलग पस्तीस वर्ष karad दक्षिणची आमदारकी गाजवली. या काळात काकांना आव्हान देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसनं दोन वेळा केला. एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर विलासकाका पाटील वाठारकर हे विलासकाका उंडाळकर यांच्या विरोधात उभे राहिले, त्यात त्यांचा पराभव झाला. पुढं दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत आघाडी सरकारच्या काळात काँग्रेसच्या विलासकाका उंडाळकर यांना विलासराव पाटील वाठारकर यांनी अपक्ष आव्हान दिलं. त्यावेळी वाठारकर यांच्या पाठीशी काका विरोधक आणि राष्ट्रवादीचा छुपा पाठिंबा होता अशी चर्चा आजही रंगतात. मात्र या दोन्ही वेळा राष्ट्रवादी काँग्रेसला यश काही आलंच नाहीये आणि विलासकाका उंडाळकर सर्वांना पुरून उरले. आता याच विलासकाकांच्या मुलाला म्हणजे उदयसिंह उंडाळकर यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन karad दक्षिणच्या राजकारणात पक्ष वाढवण्याचा प्रयत्न अजितदादांकडून सुरू आहे. उदयसिंह उंडाळकर यांच्या मागे रयत संघटनेची भक्कम ताकद उभी आहे. विलासराव उंडाळकर यांना मानणारा वर्ग आजही उदयसिंह उंडाळकर यांच्या सोबत आहे. तसंच इतके वर्ष काँग्रेसमध्ये काम केल्यामुळं मूळ वोट बँक सुद्धा त्यांच्या खिशात आहे. आता यामध्ये ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद जोडली जाईल. ajit pawar यांच्याकडे राजेश पाटील वाठारकर, राजाभाऊ उंडाळकर, विजयसिंह यादव यांच्यासारखे तगडे नेते दक्षिणेत आहेतच. ही नेते मंडळी आता उदयसिंह उंडाळकर यांच्या पाठीशी उभी राहू शकतात. आता या सर्व बेरजेच्या जोरावर karad तालुक्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, कृष्णा सहकारी साखर कारखाना निवडणूक, karad नगरपालिका, ग्रामपंचायती यांसारख्या निवडणुकात उदयसिंह उंडाळकर यांच्या माध्यमातून ajit pawar गट मजबूतीने मैदानात उतरेल. तसं बघितलं तर मागील वीस ते पंचवीस वर्षापासून सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा एक हाती दबदबा होता. अपवाद होता तो फक्त karad दक्षिणचा. या ठिकाणी सक्षम नेता नसल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस वाढली नाही. पण आता उदयसिंह उंडाळकर यांना पक्षात प्रवेश देत अजित पवारांनी एकाच दगडात अनेक पक्षी मारले.
उदयसिंह उंडाळकर यांना पक्षात स्थान देत अजित पवारांनी टाकलेला पहिला डाव म्हणजे काँग्रेसला अस्तित्वहीन करणं. जसं आम्ही म्हटलं की karad दक्षिण हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, मात्र काँग्रेसची हीच ओळख आता इतिहास जमा होण्याची चिन्ह दिसत आहेत. माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांचा यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. उदयसिंह उंडाळकर आणि prithviraj chavan ही जोडगोळी एकत्र असून सुद्धा काँग्रेसचा बुरुज ढासळला. prithviraj chavan यांच्यानंतर उदयसिंह उंडाळकर हेच काँग्रेसचं भविष्य होते. उद्याचा आमदार नेता म्हणून सुद्धा उदयसिंह उंडाळकर यांच्याकडे काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या आशेने बघत होते. उंडाळकर गटाचा karad दक्षिण मतदारसंघातील काही गावांवर आजही प्रभाव आहे, त्यांचा गट आजही टिकून आहे. त्यामुळं prithviraj chavan यांच्यानंतर उदयसिंह उंडाळकर काँग्रेसचा विचार आणि वारसा पुढे घेऊन जातील असा विश्वास काँग्रेस कार्यकर्त्यांना होता. मात्र आता याच उदयसिंह उंडाळकर यांच्या हातात घड्याळ बांधत अजित पवारांनी karad दक्षिणेतील काँग्रेस अस्तित्वहीन करून टाकले आहे. उदयसिंह उंडाळकर यांना पक्षात स्थान देत अजित पवारांनी टाकलेला दुसरा डाव म्हणजे भाजपला शह. महायुतीत तिन्ही पक्ष एकत्र नांदत असले तरी एकमेकांचे पाय ओढण्याचं काम सुरू आहे. आता हेच बघा ना, भोरमध्ये ajit pawar गटाचे विद्यमान आमदार असून सुद्धा भाजपनं काँग्रेसच्या संग्राम थोपटेंना गळाला लावल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्याचप्रमाणे अजित पवारांनीही karad दक्षिण मतदारसंघात उदयसिंह उंडाळकर यांना पक्षप्रवेश देत भाजपच्या अतुल भोसलेंना शह दिल्याची चर्चा कराडच्या राजकारणात जोरात सुरू आहे. अतुल भोसले आणि उदयसिंह उंडाळकर यांच्यातील राजकीय वाद दिवसेंदिवस वाढत होता. नुकत्याच पार पडलेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत मी किंगमेकरचे बॅनर लावत नाही असा टोला अतुल भोसले यांनी नाव न घेता उदयसिंह उंडाळकर यांना लावला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत उदयसिंह उंडाळकर सरळ सरळ अतुल भोसलेंच्या विरोधात लढले होते, तर दोन हजार चोवीसच्या विधानसभेत अतुल भोसले यांच्या विरोधात प्रचार करत उदयसिंह उंडाळकर यांनी prithviraj chavan यांच्या पाठीशी आपली सगळी ताकद उभी केली होती. त्यामुळं आता उदयसिंह उंडाळकर हे ajit pawar गटात म्हणजेच महायुतीत गेले असले तरी भोसले यांच्या विरोधातील त्यांचा संघर्ष कमी न होता आणखीन तीव्र होऊ शकतो. कृष्णा कारखाना निवडणुकीत अजित पवारांच्या पाठिंब्यानं उदयसिंह उंडाळकर यांनी स्वतंत्र पॅनेल उभारलं तरी आश्चर्य वाटायला नको. एवढंच नाही तर आगामी दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती तुटली तरी उदयसिंह उंडाळकर घड्याळावर लढून अतुल भोसलेंना तगडं आव्हान उभं करू शकतात. आता तुम्ही म्हणाल की हे झालं अजित पवारांचं, पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन उदयसिंह उंडाळकर यांना नेमकं काय मिळालं, तर इथंही मोठं राजकारण दडलंय. सांगतो. karad दक्षिण मतदारसंघाची सध्याची राजकीय परिस्थिती बघितली तर अतुल भोसले यांचा मोठा झंझावात पाहायला मिळतोय. भाजपची फुल पॉवर, कृष्णा कारखाना, कृष्णा हॉस्पिटल, बँका, शैक्षणिक संस्था यांच्या माध्यमातून अतुल भोसलेंचा जनतेशी कनेक्ट चांगलाच वाढलाय. त्या जोरावरच ते यंदा आमदार झालेत. अशा वेळी काँग्रेसमध्ये राहून रयत संघटना टिकवणं आणि कार्यकर्त्यांना न्याय देणं उदयसिंह उंडाळकर यांच्यासाठी नक्की सोपं नव्हतं.
अतुल बाबांना शह देण्यासाठी जे संस्थात्मक जाळं हवं तेवढं उदयसिंह उंडाळकर यांच्या पाठीशी नाही हे वास्तव आहे. त्यामुळं आपल्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा तरी कसा आणि गट वाढवायचा तरी कसा याचा पेच उदयसिंह उंडाळकर यांच्या समोर होता. म्हणूनच त्यांनी काँग्रेसच्या विचारसरणीला पूरक असणाऱ्या ajit pawar गटात प्रवेश केला असं देखील बोललं जात आहे. ajit pawar हे महाराष्ट्राच्या राजकारणात मुरलेले नेते आहेत. सध्याची राज्याची तिजोरीची चावी त्यांच्याकडेच आहे. त्याचा फायदा करून घेत विकास कामांसाठी निधी खेचून आणण्याचं काम उदयसिंह उंडाळकर नक्कीच करू शकतात. ajit pawar हेच अर्थमंत्री असल्यानं गावागावात निधी पोहोचवणं आणि विकास कामांचा धडाका लावणं उंडाळकरांना नक्कीच सोपं होणार आहे. त्याच विकास कामांच्या जोरावर आणि अजित पवारांच्या पाठिंब्यावरच भविष्यात त्यांच्या आमदारकीचं स्वप्नही नक्कीच पूर्ण होऊ शकतं. आणखीन एक गोष्ट म्हणजे अतुल भोसलेंचे कट्टर विरोधक असलेले अविनाश मोहिते हे जरी आता शरद पवार गटात असले तरी भोसलेंना शह देण्यासाठी भविष्याच्या राजकारणात ते उंडाळकर यांच्यासोबत हात मिळवणी करण्याची शक्यताही नाकारता येत नाहीये. आता या सर्व राजकारणाची जोड करूनच आणि राजकीय हवा ओळखूनच उदयसिंह उंडाळकर यांनी काँग्रेसचा हात सोडला आणि ajit pawar यांचं घड्याळ हातावर बांधलं आहे एवढं मात्र नक्की. उदयसिंह उंडाळकर यांचा हा निर्णय किती फलदायी ठरतो आणि आगामी काळात karad दक्षिणच्या राजकारणावर त्याचा काय परिणाम होतो हे लवकरच कळेल. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? काँग्रेसचा हात सोडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा उदयसिंह उंडाळकर यांचा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.